शरद पवारांना हिंदू महापुरुषांबद्दल तिटकारा आहे हे अवघा महाराष्ट्र जाणतो. गरजेच्या वेळी पवारांना हिंदू समाज, हिंदू देवदेवता व हिंदूंचे महापुरुष आठवतात. शरद पवारांच्या गटाला जेव्हा तुतारी चिन्ह मिळालं तेव्हा त्यांनी त्या चिन्हाचं अनावरण किल्ले रायगडावर केलं. शरद पवार स्वतः त्यावेळी उपस्थित सुद्धा राहिले. तेव्हा एका पत्रकाराने पवारांना विचारले की साहेब, किती वर्षांनी रायगडावर आलात? यावर पवार उत्तरले की 40 वर्षांनी. आता शरद पवारांनी खुद्द कबुली दिली की स्वतः अडचणीत आल्यानं त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आठवले. शरद पवार अडचणीत आले की महाराष्ट्राच्या जनतेला भावनिक करून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन शरद पवार स्वतःची कातळी वाचवतात. सत्तेच्या काळात स्वतःचे हित साधून घेण्यासाठी शरद पवारांनी फार पूर्वी एक वाक्य प्रचलित केलं होतं. शरद पवार व त्यांचा तथाकथित पुरोगामी गट म्हणायचा की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. यात काही संशय नाही की महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे. मात्र या तिन्ही महापुरुषांनी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन कार्य केले त्यांचा हा महाराष्ट्र नाही का, असा सवाल शरद पवारांना विचारला जाऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर मुस्लिम मतदार नाराज होतील या भीतीने शरद पवारांनी पद्धतशीरपणे शिवाजी महाराजांना लोकांच्या तोंडून संपवण्याचे षडयंत्र केले. आज त्याच शरद पवारांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आली आहे. कल्याणमध्ये एका भाषणात शरद पवार म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुनेचा सन्मान केला होता. शरद पवार आपल्या भाषणात कल्याणच्या सुनेचा उल्लेख करतात, मात्र त्यांनी स्वतःच्या सुनेचा केलेला अपमान शरद पवार विसरून जातात. शरद पवारांना शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागायची आहे, पण महाराजांचा एकही गुण शरद पवार घेत नाही. स्वतःची सून परकी आहे असं शरद पवार म्हणतात व दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे उदाहरण देतात. आज खरोखरच महाराज असते तर त्यांनी या दुटप्पी वागण्यावर काय प्रतिक्रिया दिली असती? स्वतःच्या स्वार्थासाठी महाराजांचं नाव वापरणाऱ्या शरद पवारांचा त्यांनी कडेलोट केला असता का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.